पण रघुजी भोसले नागपूरचे तिरुचिरापल्लीपर्यंत गेले, हे माहिती आहे का कोणाला? 1742ची मोहीम. बिहार, बंगाल, ओरिसापर्यंत मराठ्यांचं राज्य होतं. कलकत्त्याला मराठा डीच आहे. मराठी तिथे येऊ नये म्हणून ती डीच, ती खंदक, म्हणजे आजही मराठा डीच लेन आहे कलकत्त्याला. कलकत्त्यापर्यंत मराठ्यांचं राज्य पूर्वेला विस्तारलेलं होतं नागपूरकर भोसल्यांकडे. नागपूरकर भोसल्यांचे सरदार होते शिर्के, गुजर, पालकर, ते सुर्वे, ते सगळी नागपूरला महालात वाडे आहेत त्या मंडळींचे. झाला का अभ्यास? माहिती आहे का महाराष्ट्रातल्या मंडळींना त्याचं इतिहास? ग्वाल्हेरचे शिंदे आहेत. महादजी शिंदेना वकिली मुतलक किताब होता दिल्लीच्या बादशाकडून. दिल्लीच्या बादशाला त्यांनी परत गादीवर बसवलं. रक्षणकर्ते दिल्लीचे ते झाले. होळकर, मल्हारराव होळकरांचं मोठं योगदान मराठेशाहीचा विस्तार करण्यामध्ये 18व्या शतकात. अहिल्याबाई होळकरांनी भारतभर राज्यांचा जीर्णोद्धार केला. होळकर असतील, त्यांचे सरदार असतील, बडोद्याचे गायकवाड आहेत. सगळा पश्चिमेकडला गुजरातचा हा सगळा भाग त्या गायकवाडांकडे सगळा ताब्यात होता. दक्षिणेत घोरपडे आहेत, पटवर्धन.